आज आपण झटपटाची दम आलूची रेसिपी करणार आहोत, ती सुद्धा माझ्या पद्धतीची. खायला खूप टेस्टी लागते आणि बनवायला एकदमच सोपी आहे. तुम्ही ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही ब्रेड पण बरोबर पण खाऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. दम आलू बनवण्यासाठी इथे मी छोटे छोटे बटाटे घेतलेले आहेत. त्यांना मी कुकरला दोन शिट्या केलेल्या आहेत. गॅस मोठा केला आहे आणि शिट्या करून घेतलेल्या आहेत. त्यांना आपल्याला आता सोलून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढे पाहिजेत ना तेवढे तुम्ही बटाटे घ्यायचे आहेत. किती माणसांना भाजी करायची असेल किंवा एका माणसाला किती तुम्ही बटाटे वाढणार आहात त्या पद्धतीने तुम्ही बटाटे घ्यायचे आणि त्यांना जास्त शिजवायचे नाही, मोठा गॅस करूनच दोन शिट्या करून घ्यायचे आणि असे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. आपले बटाटे आहेत ते सोलून झालेले आहेत. हे बटाटे उकडताना ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलेलं. या बटाट्यांना आपल्याला ना असे टा टोचे मारून घ्यायचे आहेत. असे टोचे मारायचे म्हणजे आपण जो मीठ मसाला टाकणार ना तो चांगला व्यवस्थित असा आतपर्यंत लागेल. तुमच्याकडे जर असे छोटे बटाटे नसतील ना तर तुम्ही मोठे बटाटे घ्यायचे आणि त्याचे दोन तुकडे करायचे. सर्व बटाट्यांना आपले टोचे मारून झालेले आहेत, त्यांना आपण आता फ्राय करायचे आहेत. असे थोडेसे शिजून घेतल्याच्या नंतर तेल कमी लागतं म्हणून थोडे आपल्याला ह्याला एक दोन शिट्या करून उकडून घ्यायचे. बटाटे फ्राय करण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चार चमचे तेल घालायचे. तेल आपल्याला चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की थोडासा गॅस बारीक करायचा आणि हे बटाटे घालायचे आणि यांना आपल्याला फ्राय करून घ्यायचे. त्याच्यामध्ये चिमूटभर असं मीठ घालायचं आहे. गॅस मोठा करूनच हे बटाटे आहेत ते मी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेतलेले आहेत. जर तुम्ही गॅस बारीक केलात ना तर बटाटे खाली चिटकतील, म्हणून गॅस मोठा करून ह्याला आपल्याला परतून घ्यायचे, पण चांगले व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. गोल्डन ब्राऊन सारखा असा कलर आला पाहिजे. त्यांना आता आपल्याला काढून घ्यायचे. बटाटे आपले काढून झालेले आहेत आणि त्याच तेलामध्ये आपण अर्धा चमचा जिरा आहे, दोन लवंग, एक हिरवी वेलची आहे तिला मी कुडाशी थोडी टेचून घेतलेली आहे आणि एक इंच दालचिनी ती घालायची. जर तुमचं तेल कमी असेल तर थोडंसं एक चमचाभर तेल तुम्ही घालायचं आहे. इथे तुम्ही तेजपत्ता पण पाहिजे तर घालू शकता, पण मी तेजपत्ता घालणार नाही आहे. पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, तीन मोठे कांदे आहेत बारीक चिरून घेतले. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि कांदा आपला परतला जाते तोपर्यंत आपण याच्यासाठी एक लागणारी ग्रेव्ही तयार करणार आहोत. भाजीसाठी आपण ग्रेव्ही करणार आहोत. त्याच्यासाठी इथे तीन टोमॅटो घेतलेले आहेत, एक सात ते आठ लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या, आठ ते दहा काजूचे तुकडे घेतलेले आहेत आणि एक चमचा मगज घेतले. याला टरबूजच्या बिया पण बोलतात. याला आपल्याला मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचे. कांदा आपला चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्याच्यामध्ये तीन पिंच हिंग घालायचं आणि हे वाटण घालायचं आपलं केलेली ग्रेव्ही. गॅस आपल्याला लो टू मीडियम करायचा आहे आणि चांगलं व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं. याच्यामध्ये आपण लसूण पण घातलेले आहे. लसूणचा उग्र सुवास जाईपर्यंत याला परतायचा आहे. ग्रेव्ही आपली चांगली व्यवस्थित अशी तेल सुटेपर्यंत परतून झालेली आहे. गॅस आहे तो बारीक करायचा आणि पावडरचे मसाले घालायचे. दोन चमचे कोथिंबीरीचे देठ, एक चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा हळद, पाच चमचे भरून घरचा लाल मसाला, जेवढा तुम्हाला मसाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही टाकायचा, आणि एक चमचा किचन किंग मसाला आणि छोटा अर्धा चमचा कसुरी मेथी.
हे सर्व आपल्याला मसाले आहेत ते लो फ्लेमवर चांगले व्यवस्थित असे परतून घ्यायचे. मिक्स करताना असं तळापासून करायचं, म्हणजे आपले मसाले आहेत ना ते तळाला चिटकत नाहीत. मग मसाले आपले काही सेकंद परतून झाले की त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी दही घालायचं आहे, पण गोडवालं दही घालायचं आणि चांगलं व्यवस्थित असं फेटून घालायचं. दहीचा आंबटपणा जाईपर्यंत आणि दह्यातलं पाणी जाईपर्यंत ह्याला आपल्याला सतत मिक्स करत परतून घ्यायचं आहे. जर दही म्हटलं पाणी आटलं नाही ना तर तुमची भाजी आहे ना ती आंबट लागणार किंवा दहीचा त्याला सुवास येणार, म्हणून दही घातल्याच्या नंतर चांगलं व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं. त्यामध्ये अजून मीठ घातलेले नाही, जर तुम्ही मीठ घातलं ना तर दही फाटण्याची शक्यता असते, म्हणून मीठ आहे ते आपल्याला नंतर घालायचं आहे. आपल्या मसाल्याला चांगलं व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे आणि दह्यामधलं पाणी आहे ते पण आपलं चांगलं सुकलेलं आहे. पण दही घातलेलं आहे, टोमॅटो घातलेले आहे, तर टेस्ट बॅलन्स करण्यासाठी इथे पाव चमचा आपल्याला साखर घालायची, मिक्स करून घ्यायचं. फ्राय केलेले बटाटे घालायचे करायचे आणि मीठ घालायचं त्याच्यामध्ये. आपण मीठ बटाटे तळताना पण घातलेलं ते लक्षात ठेवूनच मीठ घालायचं आहे. आणि एखादा मिनिटभर ह्याला आपल्याला परतून घ्यायचे. म्हणजे आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. जेवढी तुम्हाला घट्ट अशी ग्रेव्ही ठेवायची असेल त्याप्रमाणे याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ह्याला आपल्याला एक पाच ते सात मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. बटाट्यांमध्ये सर्व मसाला आहे ना तो चांगला आतपर्यंत गेला पाहिजे. झाकण ठेवून मी एक दहा मिनिटं भाजी आहे ती शिजवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. असं वरून घालायचं म्हणजे भाजीला चांगली टेस्ट येते आणि गॅस आहे तो बंद करायचा. आजची जर तुम्हाला ही दम आलूची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.